नमस्कार. घटस्थापनेच्या तुम्हाला सर्वांना मनापासून सदिच्छा. तुमचं रोजचं नवीन नवीन रंगाच्या साड्या नेसणं, नवीन उत्साह, आनंद असणं हे खूप छान पद्धतीने चाललं आहे. मी नियमित पाहते आणि गरबा खेळायला पण अनेक स्त्रियांना आवडतं. अगदी छान नवीन नवीन कपडे सजून धजून सगळ्या म्हणजे गरबा खेळत असतात. मला सांगा, तुम्ही खरं तर ह्या काळाला कलियुग म्हणतात, बरोबर? हां. आणि तुमच्यासाठी सतयुग कोणता होता ते मला माहीत नाही, कारण तुमच्या दृष्टीने ते तुम्हाला शोधावं लागेल. हा जर कलियुग आहे तर सतयुग कोणता होता? ज्या काळात स्त्रियांना घराबाहेर जायला बंदी, घराबाहेर निघायला बंदी होती, तो सतयुग होता आहे की तुम्ही छान छान कपडे घालून गरबे खेळतात, मंदिरात जायला बंदी होती तर मंदिरात जातात, पूजा अर्चा करतात, नोकऱ्या करतात, शिक्षण करतात, स्वातंत्र्याचा उपभोग घेतायत, असं सुंदर आयुष्य तुम्ही जगतायत. मग तुमच्यासाठीचा हा कलियुग आहे का आधीचा कलियुग होता? ते याच्यावर विचार करा. एवढा छान जेव्हा तुम्ही घराबाहेर पडतात म्हणजे तुम्ही त्या सगळ्या काळाचा विचार करा की मागच्या एकूण सर्व काळामध्ये स्त्रियांनी घराबाहेर पडायलाच बंदी होती. घराबाहेर ती घरातीचा प्रवास नवऱ्याचं घराचं स्वयंपाकघर, बापाच्या घराचं स्वयंपाकघर एवढाच तिचा प्रवास होता. पुढच्या रूममध्ये, पुढच्या घरामध्ये सुद्धा पुरुषांचाच वावर असायचा. अगदी माझ घरात म्हणजे स्वयंपाकघर सोडलं तर पुढच्या घरात येऊन बसण्याची, ओट्यावर तर दूरच आहे, अंगणात तर दूरच आहे, पुढच्या घरात येऊन बसण्याची पण मुभा नव्हती. दिवसा संडासला लागलं तर संडासला जाण्याची देखील परवानगी नव्हती. बेंबीला थेंब लावून, थुंकी लावून ती संडास थांबवायला सांगायचे त्यावेळेला त्या महिला. आणि रात्रीच्या अंधारात संध्या म्हणजे किंवा पहाटेच्या अंधारातच तिला संडासला जावं लागायचं. दिवसाचा सूर्यप्रकाश देखील त्या स्त्रीला पाहणं मुश्किलीचं होतं. असा तो एक काळ होता. त्या काळामध्ये स्त्रिया पूर्णपणे बंदिस्त होत्या किंवा पडद्याच्या आड होत्या. ह्या काळामधून तुम्ही बाहेर येऊन आजच्या काळामध्ये जगतायत, तर माझा तुम्हाला हा प्रश्न आहे की तुमच्यासाठी हा कलियुग कसं काय? याला तुम्ही कलियुग कसं काय म्हणतात आणि का म्हणतात? त्याची मला कमेंट्समध्ये उत्तरं कळवा. आपण त्याच्यावर पुन्हा चर्चा करू ह्या प्रश्नावर. Thank you.